चार हजार कोटी रुपयांचा घोटाळा केलेल्या उमेदवाराला उमेदवारी देऊन शरद पवार चुकले होते. हा उमेदवार यशवंत विचाराचा नव्हता. सामान्य शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारा हा उमेदवार होता. त्यामुळे त्याला त्याची जागा मतदारांनी दाखवलेली आहे. कोरेगावच्या जनतेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. भूलथापांना बळी पडलेला नाही. कोरेगावमध्ये ज्या योजना झाल्या त्याचा हा विजय आहे. शशिकांत शिंदेंनी अगोदर गुलाल उधळला यावरून आमदार महेश शिंदे म्हणाले की गुलालाला नंतर बुक्का मिळतो. तोंडात एक आणि पोटात एक असं असणाऱ्याला अशीच शिक्षा मिळते, असं शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांनी udayanrajeंच्या विजयानंतर वक्तव्य केलं आहे.
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा उमेदवार चुकलेला आहे. या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार नव्हता. चार हजार कोटीचा घोटाळा केलेला, सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेला हा उमेदवार होता आणि जनतेनं त्याला त्याची जागा दाखवून दिलेली आहे. कोरेगावचा मतदार हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहिला. भूलथापांना अजिबात बाजूला गेलेला नाही. आणि अत्यंत चांगली गोष्ट म्हणजे ज्या पाणी योजना झाल्या कोरेगाव मतदारसंघामध्ये त्याचा हा विजय आहे.
पण एकूण पहिल्यांदा गुलाल उधळला गेला कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. मोठी मिरवणुकीची तयारी झालेली होती, गुलाल उधळला होता आणि अचानक हे चित्र पालटलं, काय सांगायला बघ?
ही हॅट्रिक आहे त्यांची. त्यांना गुलालाच्या नंतर बुक्का मिळतो. माणसाचं मन हे स्वच्छ लागतं आणि भगवंताला अभिप्रेत ज्या वेळेला तुम्ही वागत नाही, तोंडात एक आणि पोटात एक, त्याला भगवंत तुम्हाला ही शिक्षा देतो.
धन्यवाद साहेब, thank you.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.